नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण तुरीच्या दाण्याची आमटी बनवणार आहोत. तुरीच्या दाण्याची आमटी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तुरीचे दाणे घेतलेले आहेत. आता ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल आणि हे तुरीचे दाणे घालून घ्यायचे आहेत आणि छान असं याला भाजून घ्यायचं आहे. तर तुरीचे दाणे मी छान भाजून घेतलेले आहेत. आता यामध्येच आपल्याला हिरव्या मिरच्या सुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. यामध्ये मी सहा ते सात मिरच्या घातलेल्या आहेत, म्हणजे आमटी जी आहे ती छान झणझणीत होईल. मिरच्या आणि तुरीचे दाणे छान भाजून झालेले आहेत. आता याला आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि तुरीचे दाणे घालून घेतलेले आहेत. आता याला मी छान जाडसर वाटून घेणार आहे. तर असं आपल्याला जाडसर वाटण पाहिजे. आता मी फोडणीची तयारी करणार आहे. ज्या कढईमध्ये आपण दाणे भाजून घेतले त्याच कढईमध्ये आपण आमटी करणार आहोत. त्यासाठी मी आता एक पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. त्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छान परतवून झाला की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचे. सगळे मसाले तेलामध्ये परतवून झाले की यामध्ये आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे. हे वाटण मसाल्यामध्ये मिक्स होईल असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून आपल्याला आमटीमध्ये पाणी घालायचं आहे. तर आमटीमध्ये असं मी छोटा एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि आमटीला आपण पाच मिनिटं उकळू देणार आहोत. पाच मिनिटांनंतर आमटीला छान उकळी आलेली आहे. आता ही आमटी खाण्यासाठी तयार आहे. तर तयार आहे इथे गावरान पद्धतीने केलेली तुरीच्या दाण्याची आमटी. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.